भारत देशामध्ये महाराष्ट्र एक असं राज्य आहे की महिलांचा सन्मान करण्यासाठी एक नंबरचं राज्य असेल तर ते महाराष्ट्र आहे आणि चांगल्या कर्तबगार महिलांच्या पाठीमागं हा सदैव महाराष्ट्र उभा असतो. याचीच माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, मी आज तुम्हाला दोन महिलेबद्दल ह्याच महिन्यामध्ये ज्या घटना घडल्यात त्याच्याबद्दल तुम्हाला सविस्तर चर्चा करणार आहे. चर्चा करण्याचं म्हणजे त्यांची पोस्ट बी त्या मापाची आहेच म्हणा. सर्वप्रथम मी <clears throat> अश्विनी केदार या मुलीविषयी बोलणार आहे. अश्विनी केदार हे सर्वसामान्य शेतकरी वर्गातून एक येणारी मुलगी आहे आणि हिनं 2023ची जी स्पर्धा परीक्षा झाली त्याच्यामध्ये PSI ह्या पदावर तिने मजल मारली आणि त्या पदामध्ये महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवलेली ही महिला. आणि दुसरी जी महिला आहे ते केरळ राज्यातील IPS, जे UPSC IPSC करतात त्याच्यातून त्याची निवड होते, म्हणजे देशात त्यांची कुठेही बदली सर्व्हिस करू शकतात त्या पोस्टची. ते अंजना कृष्णा हे केरळचे आहेत आणि ते आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व्हिस करत आहे सध्या. तर ह्या दोन महिलेबद्दल मी तुम्हाला आज प्राथमिक माहिती मी तुम्हाला देणार आहे. जे अश्विनी केदार आहे हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील एक सर्वसामान्य शेतकरी वर्गातून येणारी मुलगी. त्यांची अपेक्षा होती की IAS होऊन एक राज्यातील जिल्ह्याचा कलेक्टर ही पदवी प्रदान करायची, प्राप्त करायची. पण दुर्दैव असं झालं की ते 2023मध्ये PSI ह्या पदावर त्यांना राज्यामध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आला त्या रँकमध्ये आणि त्यांनी ही पदवी प्राप्त केली. अभ्यासाचा ताणतणावा मित्रांनो, ट्रेनिंगसाठी जाण्यासाठी त्यांनी काय त्यांच्या घरी त्यांच्या रूमवरती पाणी गरम करण्यासाठी जो हीटर असतो ते बादलीमध्ये ठेवला आणि गरम करण्याच्या त्याला एक काल वेळ लागतो आणि तो वेळ जाण्यासाठी त्यांना अभ्यासच करत होत्या अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांना झोप लागली आणि पाणी भयानक गरम झालं आणि <clears throat> त्यांच्या लक्षात आलं की आपण हीटर लावलेला आहे. हीटरचं त्यांनी बटन बंद केलं मित्रांनो आणि ते पाणी घेऊन जात असताना त्यांच्या हातातून ते बादली खाली पडली आणि पूर्ण पाणी तिथं सांडलं गेलं आणि त्याच्यावर त्यांचा पाय घसरला आणि ते खाली पडले आणि पूर्ण शरीर त्यांचं 80% शरीर पूर्ण त्या गरम पाण्यामध्ये भाजलं गेलं मित्रांनो, त्या हीटरच्या. म्हणजे तुम्ही जीवाची बाजी करून एवढी मोठी परीक्षा फास व्हायची आणि तुम्हाला दुर्दैव अशा घटनेला तोंड द्यायचं. ही झाली <clears throat> 31 ऑगस्टची घटना. मित्रांनो, त्यांनी 11 ते दिवस, 28 ऑगस्टला ही घटना घडलेली. तर साधारणपणे एक 10 ते 11 दिवस ते ह्या घटनेला तोंड देत होते. दुर्दैव त्यांचा त्यात मृत्यूही झालेला आहे. गावावरती आणि संबंध महाराष्ट्रामध्ये एक जिज्ञासी मुलगी हिचा एक आदर्श त्या पदापर्यंत जाते, पण त्या पदावर विराजमान होऊ शकली नाही. पद प्राप्त केलं पण त्याचं कर्तव्य निभावू शकली नाही, म्हणून संपूर्ण महाराष्ट्र मित्रांनो हळहळत आहे. आता जे दुसरी जी मुलगी आहे ते कृष्णा, अंजना कृष्णा ही केरळची आहे. त्यांची बी परिस्थिती सर्वसाधारणच आहे. प्रत्येक अधिकाऱ्याची परिस्थिती ही सर्वसाधारणच असते, पण रिटायर झाल्यानंतर खूप वेगळं असतं मित्रांनो. पण <clears throat> ह्यांची आई एक कोर्टामध्ये लिपिका आहे, वडील कापडाचा व्यवसाय आहे. ते केरळाची राजधानी तिरुअनंतपुरम या शहरातलीच आहेत आणि त्यांनी UPSC परीक्षा पास झाली आणि त्यातून एक <clears throat> पी एस I नाही, IPS अधिकारी ते झालेले आहेत. इंडियन पोलीस सर्व्हिस त्याचा असा लॉंग फॉर्म असतो मित्रांनो. आणि ते जे ज्या ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना एक पद दिलं जातं, ते म्हणजे साधारणपणे बऱ्यापैकी ट्रेनिंग करण्यासाठी, त्यांना अनुभव घेण्यासाठी DYSP ह्या पदावर त्यांना विराजमान व्हायला लागतं. आणि ते मुलगी 1997 सालची जन्मतारीख आहे. आज सध्या त्यांना 29 वय आहे. आणि आता जे सर्व्हिस करतात ते महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात करमाळा या DYSP ऑफिसमध्ये ते काम करत आहेत आणि ते अतिशय प्रामाणिक आहेत. आणि त्यांच्यामध्ये <clears throat> Madha तालुका येतो आणि माढ्याच्या शेजारी कुर्डुवाडी आहे. कुर्डुवाडीच्या जवळ गाव आहे कडू म्हणून, त्या करडू हे गाव आहे आणि तिथं मुरुम अवैध पद्धतीनं उत्खनन केलं जात होतं. काही लोकांनी तिथं तक्रारी दिल्या आणि त्यावेळं महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री त्यांना फोन आला आणि त्यांनी पूर्ण संभाषण राज्यातील लोकांनी ऐकलं आणि त्यांच्यावर प्रेशर, दबाव काय टाकण्याचा त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न केला. मित्रांनो, हे जे प्रयत्न करत होते हे महाराष्ट्राच्या जनतेला पटले नाही, म्हणून महाराष्ट्राची जनता सर्रास 80% लोक ह्या अंजना कृष्णाच्या पाठीमागं उभा राहिले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, जर एखाद्या स्त्रिया महिला प्रामाणिक असेल, जे अभ्यासुक असेल, महाराष्ट्राला पुढं नेण्याचा विचार करत असतील, कायद्याचा वापर योग्य पद्धतीनं करत असेल तर महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागं राहतो. ह्या <clears throat> DYSP जे आज आहेत करमाळ्याच्या, ते जवळजवळ 1500 किलोमीटर अंतरावरून येत आहेत, पण त्यांनी जे पद निभवलेलं ते अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी ते पद निभवलेलं आहे. आणि ह्या महाराष्ट्राच्या जनतेला अशा अधिकाऱ्यांची, अशा महिलेंची आवश्यकता आहे, म्हणून ह्या संबंध महाराष्ट्रातून या महिलेला पाठिंबा देण्यात आला. अगदी कृष्णा असेल, अगदी केदार असेल, अंजना कृष्णा. मित्रांनो, हे कृष्णा हे नाव नाही, कृष्णा हे आडनाव आहे. आणि त्या आपल्या उत्तर भारतामध्ये कृष्ण हे नाव ठेवलं जातं आणि दक्षिण भारतामध्ये कृष्णा हे आडनाव आहे. आणि या महिलेंना सातत्याने आपण मान सन्मान दिलाच पाहिजे आहे. अशा अधिकाऱ्यांची आपल्या महाराष्ट्रात गरज आहे, तर आपला महाराष्ट्र पुढं प्रगतीपथावर जाईल. आज एवढीच माहिती सांगण्यासाठी मी आपल्या पुढं आलेलो आहे. कोणाला योग्य वाटले त्यानं कमेंट करा, शेअर करा मित्रांनो. आणि इथंच मी थांबतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.